जिल्हा सामान्य रुग्णालयात फरशीवर गादी टाकून रुग्णांवर उपचार, संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, शिवसेनेचे बाला परदेशी यांची मागणी. दोषींवर कारवाई करणार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सकांची माहिती. आज दिनांक पाच रोजी गुरुवारी रुपा दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्हा सामान्य रुग्णालयातील एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालाय. जिल्हा सामान्य रुग्णालयात चक्क रुग्णांवर फरशीवर गाद्या टाकून उपचार सुरू असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. जिल्हा सामान्य रुग्णालयातील जनरल वॉर्डमध्ये काल रात्री काशीनाथ येवले या रुग्णावर फरशीवर गादी टाकून उपचार करण्यात आले. जिल्हा सामान्य रुग्णालयात जवळपास दोनशे बेडची सोय आहे, तरी देखील सामान्य रुग्णालयात प्रशासन रुग्णांना फरशीवर गाद्या टाकून उपचार करत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे जालना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णाच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा प्रकार समोर आलाय. यासंबंधी शिवसेनेचे बाला परदेशी यांनी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्यावर ताशेरे ओढले असून जमिनीवर उपचार करणारे आरोग्य कर्मचारी यांच्यावर योग्य कारवाई झाली पाहिजे अशी मागणी केली आहे. दरम्यान आज दिनांक पाच रोजी गुरुवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास अतिरिक्त शल्यचिकित्सक यांनी या प्रकरणाबाबत माध्यमांशी संवाद साधला. कालच्या प्रकाराची सखोल चौकशी करून ज्यांनी जाणीवपूर्वक रुग्णांना फरशीवर उपचार दिले त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल अशी प्रतिक्रिया अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक यांनी दिली आहे.
हा, खरंच खाली झोपेलं होतं त्यांनी. रात्री आम्ही त्यांना बोललो की बेड द्या, ते म्हणे बेड रिकामी नाही. तर इथं सगळेजण पेशंटच, बेड नाही इथं, बेडची सुविधा नाही. इथं सगळे त्याला रात्री बोललो आम्ही, तर ते म्हणे भे- भेटू शकत नाही म्हणे.
काय झालं होतं पेशंटला आणि रात्री सलाईन वगैरे लावलं का काय खाली बेडवर अं, गाडी टाकून खाली?
खा खाली टाकून सलाईन लावली त्यांनी, बेड नाही दिला.
आता कधी दिला बेड?
आज दहा वाजता दिला.
तुझं नाव काय आणि पेशंटचं नाव काय?
माझं नाव सुरेश येवले, त्याचं नाव काशीनाथ येवले.
पेशंटला काय झालं होतं?
ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट.
हे पहा, आता पुन्हा एकदा आरोग्य विभाग आणि विशेष करून अ, जालना सामान्य अ, हॉस्पिटल, जे ज्याला सिव्हिल हॉस्पिटल म्हणता येईल, यांचा भोंगळ कारभार पुन्हा जनतेच्या समोर आलेला आहे. जे पेशंट आहेत त्यांचा उपचार खाली जमिनीवर आणि त्या बेडवर, ज्या पेशंटचा हक्काचा बेड आहे त्या बेडवर नातेवाईक असो किंवा दुसरे कोणी असो, ते झोपलेले असताना तिथलचे जे जबाबदार अधिकारी आहेत किंवा संबंधित अधिकारी आहेत हे कुठे होते, हा मूळ प्रश्न आहे. दुसरा, हे सर्व चालत असताना सी एस साहेबांचं त्याकडे लक्ष आहे का नाही आहे? आणि अशा प्रकारे जर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हे प्रकार घडत असतील तर संबंधित लोकांवर कारवाई झाली पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. कारण की शेवटी सिव्हिल हॉस्पिटल हे सामान्य लोकांच्या उपचाराकरिता आहे आणि तिथं सामान्य लोकांची जर अशी होळसाळ होत असेल तर त्या ठिकाणी कारवाई होणे फार गरजेचं आहे.
मी बाला परदेशी, शिवसेना शहर प्रमुख, Jalna.
आम्ही सर्व आमचे स्टाफ नर्स आणि आमचे सिक्युरिटी डॉक्टर्स यांना सर्वांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की सर्व रुग्णांना हे कॉटवरतीच उपचार दिले गेले पाहिजे. जर रुग्णांची संख्या जास्त झाली तर अतिरिक्त रुग्ण जर असेल तर त्यांना आमचा प्रिझनर वॉर्ड म्हणजे जे रिकामे बेड आहेत, तसेच मॉड्युलरचे वॉर्डचे काही रिकामे बेड आहे, तर त्या ठिकाणी त्यांना शिफ्ट करून कुठल्याही रुग्णाला वॉर्डवरती बेडवरतीच उपचार दिला गेला पाहिजे असे आम्ही सर्वांना आदेश दिलेले आहेत.
काल रात्रीचा जो व्हिडिओ समोर आला त्याबद्दल काय सांगाल?
तर एखाद्या वेळेस आमचा स्टाफ असेल किंवा रात्री बारा एक वाजता म्हणजे अं, जाणते अजाणतेपणे जर अं, घाई गडबडीमधून जर एखाद्या रुग्णाला खाली जर उपचार दिले गेले असेल तर चुकून परिस्थितीच्या कारणावरून दिले गेले असेल, परंतु आम्ही लगेच त्यावर दुरुस्त करून त्यांना दुसऱ्या वॉर्डमध्ये जाऊन व- बेडवरतीच उपचार केलेले आहे. सध्या एकाही रुग्णावरती बेड अ, खाली अ, रुग्णावरती उपचार केला जात नाही. प्रत्येक रुग्णाला हा बेडवरतीच उपचार केला जातो.
कालच्या प्रकरणात काही तुम्ही चौकशी करून कोणावर कारवाई करणार आहात?
हा, कालच्या प्रकरणाची आम्ही चौकशी करू आणि त्यामध्ये जर खरोखरच अ, कुणाकडून जर अ, चूक झाली असेल जाणीवपूर्वक तर त्याची गंभीर दखल घेऊन कारवाई करण्यात येईल.
दुसरा विषय असा आहे की गोवामध्ये सध्या पेशंट.